कोल्हापुरातील पंचगंगा नदीची धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे, पण पावसाचा जोर ओसरल्यामुळे कोल्हापूरकरांचा पुराचा धोका टळलेला आहे. जिल्ह्यातील 78 बंधारे अद्यापही पाण्याखाली आहेत. वारणा धरणातून 3600 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गगनबावडा मार्ग अद्यापही पाण्याखाली आहे. चांदोलीतील वारणा धरणातून आज सकाळी 11 वाजता विसर्ग केला जाणार आहे पाण्याचा. वक्र दरवाजातून 2000 तर विद्युत जनित्रातून 1648 असा एकूण 3648 क्युसेक वेगानं वारणा नदीच्या पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग होणार आहे. या विसर्गामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्क करण्यात आलंय. तर दुसरीकडे चांदोली परिसरात अतिवृष्टी कायम असून गेल्या 24 तासात 110 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्याला आज देखील पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरीत आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. कोदवली, जगबुडी नदी इशारा पातळीवरून वाहत आहेत, तर दापोली मंडणगड तालुक्यातील भारजा आणि सावित्री या नद्या सुद्धा दुथडी भरून वाहत आहेत. दापोलीतील मांदिवली, माटवण, दादर पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतुकीचा खोळंबा होण्याची शक्यता आहे.
बता रहे यहाँ पर जो कि अभी ब्रिज के ऊपर पानी चढ़ चुका है।
समुद्राला आज देखील मोठं उधाण येणार आहे आणि त्यामुळे किनारपट्टीवरती राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आलेत.
अपनी स्पीड हम आपको बता रहे मांदिवली से। अब मैं यहाँ पे ब्रिज पे खड़ा हूँ, हल्के हल्के।
तर पालघर जिल्ह्यात देखील मध्यरात्री मुसळधार पावसानं हजेरी लावली. पहाटेपासून जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार कायम आहे. मुसळधार पावसामुळे धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे, तर काही नद्यांना देखील पूर आलाय. बोईसर, डहाणू, तलासरी, विक्रमगड, जव्हार या परिसरात पावसाचा जोर कायम आहे.